बोल ना.
म्हणलं बोलून घ्यावा, नेमकं काय झालं. फवारा मारता मारता एवढं ग अर्जंट आले आणि सांगायला लागली साखरपुडा आणि हे ते. बघावं काय झालं नेमकं.
तू आता साखरपुड्यालाच आहे माझ्या.
काय वेळ लागला का तुला?
तुला नाही कळत का?
काहीतरी कशाला बोलेल, काहीतरी रिझन असेल ना माझं काहीतरी.
काय मॅटर सॉर्ट करायला बोलवलं असेल, म्हणलं असेल की जाऊ दे, विसरून जा आता, लग्न करून घे.
तपलं तपलं मनातच ठरवायचं. तू एवढं मा अजून नाही एवढी हुशार झाली तू एवढं मनातलं ओळखायला हो.
बोल बोल ना, काय म्हणत सांग.
मला एक विचारायचं आहे, सध्या घ- घरचं वातावरण मामाचं कसं वाटतंय, काय आहे नेमकं काय?
हम्म. सगळी तयारी सुरू आहे. क- वातावरण कसं वाटतं काय?
हा ना?
माझं तर कोणाला काही घेणं देणंच नाहीये. मला काय वाटतंय त्याचं, आणि तुला तर काही गरजच नाहीये.
ए, ए, मी आहे ना. बरं ऐक ऐक माझं ऐक, नेमकं ते ॲक्च्युअल सिच्युएशन काय झालं ते मला सांगशील का?
हे बघ, त्या दिवशी काय झालं होतं.
हॅलो, कुठं शिकालेत? अहो तिथून वरलाकडून आले ना तुम्ही, त्या बाजूने इकडे या. ट्रॅक्टर दिसतोय का? नारळाचं झाड, आणि त्या दिशेने या. नीट वरत या, इकडे खाल्लाकडे आला या. वरला कुणा आला तुम्ही? या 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 या. नाही कुत्र नाही काय, कुत्र बांधून टाकलेले. या या अंगे तसंच पुढे या. हे लिमुनीचा बाग दिसतोय, आल्यावर तुम्हाला समजन. पुढे या पुढे या. कोण कोण आलंय? पावणे तीन वाजलेत, या.
आय, तुम्ही कुत्रा नाही म्हणले नाही काय कुत्रा दारात आहे.
राम राम. अहो कुत्र्या बिगर वस्ती असती का?
राम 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 राम. कुत्रा नाही म्हणले तुम्ही, म्हणलं मग आले.
नाही नाही, काय नाही करीत ती कुत्रे ओळखीच्या आहे, माणसाला काही नाही करीत. या तुमचा चेहरा बघून कुत्रे कशाला भुकत्यात? कवाची निघाले होते?
मग काहीच नाही झालं.
बर, मला तर या इथं आल्यावर फोन झाला तुमचा. ए खुर्ची आणून दे रे. बसा बसा.
लय ऊन तापलंय.
अहो आता लय उन्हाळा अजून तर सुरू व्हायचा आहे.
तुमच्याकडे जरा बरं दिसतंय गाड्या, हिरवगार दिसतंय जरा, लिंब बिंब चांगले दिसते जरा.
अहो काय याला कोण खातंय आता? आपल्याकडे शेतकऱ्याकडे माल आला की बाजार ढासाळलाच.
नाही पण यंदा जरा बरं आहे, दोन पेक्षा दहा बरं आहे.
हा दहा रुपये किलो लिंबाला कोण खाय नाही.
लोक टाकायत होते मध्ये चांगलं बाजूला, आता बरं आहे यंदा.
हा कसं काय यानं गेलं?
आलतो इकडं महादेवघाट निघालो होतो, म्हणलं चला जावा नानाकड.
बर, जोडीदार कोण आहे?
पोरे.
पोर आहे काय?
हा
म्या म्हणलं जोडीदारच आणलाय काय नू. याला तर लय लहानपणी बघितला होता मी, आता तर बराबरीला आलाय तुमच्या.
हा हा लय लहानपणी म्हणजे आता एवढा एवढा होता तेव्हा पाहिलं असेल तुम्ही.
हा येणं जाणं थोडं पातळ झालं ना.
तेव्हा आता कामामुळे तुम्ही तुमच्या कामात, आम्ही आता कामाने.
काय आता आम्ही बी थकलो तर असंच काय
आता वय वाढत गेल्यावर हे असंच बाकीच्या जबाबदारी सांभाळ सांभाळते बरं.
सांभाळता सांभाळ बघतात आता घरदार त्यांनी बघायचं.
म्हणलं चला आता तुमच्याकडे जावा, यावा चक्कर मारू.
बरं आले बरे आले. किती शिक्षण झाले?
झालंय बी का आपल्याला काय एक पोर आहे, पाच पंचवीस एकर वावर आहे.
हा हा
आ ते जर सांभाळलं तर लय झालं, काय शिकून तरी मिळणार आहे. हे नोकरी करणारे कुठं सिटीत जाऊन काय करते?
बागायत बागायत आहे का?
हा बागायत म्हणजे पाणीच पाणी, पाण्याला विचारच नाही.
अरे आमच्या इकडे तर दुष्काळच आहे बाबा.
नाही पण जरा हिरवा दिसतंय, तुम्ही कशात दुष्काळात आहे?
अहो, एवढं दिसतंय या आता म्हणलं की संपत आहे.
नाही, तुमच्या चेहऱ्याकडे पाहिलं नाही वाटत मला दुष्काळ जरा.
समज चांगलं पाच पंचवीस एकर बागायत आणि ती म्हणलं आमच्या सारखं नाही राव तुमचं, मग तुमचं जरा पोझिशन बरं आहे.
नाही आमचं बाय काय आता एकुलता एक पोरगं, त्याला काय लागत भरपूर आहे, त्याच्यामुळे ते त्याचं
हा त्या मानाने शिक्षण बी केलंय तुम्ही. पाण्याची परिस्थिती बरी दिसती वाटतं.
पाणी चांगलं आहे.
बरं आहे बाबा तुमचं, आमच्या इकडं असलंच हे. कॉलेज करती
यंदा काय उरकायच बिरकायच लग्न
बघू येऊ का आल्यावर.
योग यायला काय आहे, तुम्ही ठरवलं का मग जमल.
येऊ लागा त्या सर्व गोष्टीला, त्याच्यावर बसलं चर्चा होती.
कसा मुलगा पाहिजे पण तुम्हाला, शिकलेला पाहिजे का शेतीतला पाहिजे?
आता परिस्थिती कशी, जास्त लोक नोकरीवाला मागतात बर का, शिकल्याला मागत्यात.
हम्म.
पण आमच्या पद्धतीने तर असं वाटतंय बाबा आम्हाला नोकरीवाला नाही मिळाला ना, पण चांगल्या पद्धतीचे माणसं पाहिजे. तुम्हाला एक सांगायचं पाहावा लागतंय ना, एखादा मुलगा असला तर बघूच आम्ही.
त्याच्यामुळंच आलो, म्हणलं चला आपल्याला मुलाचं लग्न करायचंय. मुलाला म्हणलं चल संग.
मग
आलं म्हणलं चला महादेवाला जाता जाता नानाकडे आपलं कानावर घालावं, असेल एखादी मुलगी दाखवतील.
हा, पण मग असं जर विषय निघाला ना, माझ्या घरच्यांचा विचार घ्यावा लागेल.
बरं बरं तुम्हाला तर काय आता माझ्याबद्दल सांगायला नको, आमच्या कुटुंबाबद्दल नाही.
नाही नाही नाही, अगदी अगदी बरोबर.
पाच पंचवीस एकर जमीन आहे, मजात आहे, खाऊन पिऊन पोरगं शिकलेलं आहे. आणि आपल्याला तरी काय करायचं आहे, आपण मजेत केले, पोरांनी मजेत करावा.
मुलगी बघितली का?
आता मुलगी बघितली म्हणून तर मग मग विचारलं ना कोण आहे.
नाही नाही, कोण आहे तर आम्ही सांगितली नाथ आहे म्हणून, पर नजर टाकली का असं म्हणतो.
पाहिली पाहू,
बर बर.
बोलव मुलीला एकदा इकडं, मग चार आठ दिवसात बसू बैठक.
हा, मला बी विचार घ्यावा लागेल ना. त्यांचं ठरलं ना मग आम्ही बी, तसं तर आमच्याच हातात आहे, तसं काय नाही, पण संपूर्ण माहिती एकमेकाला त्यांना द्यावा लागेल. आपला आपला झालाय परिचय.
नाही काय आहे तर माहिती का, नाही मग आपल्याला बी तेच मध्ये नाणं तसं खन्न वाजलं पाहिजे काय असन ते.
हा, आम्हाला तेवढंच पाहिजे बाबा. आमच्याकडे मुलींचा लाड नाही काय नाही, दिली ना त्याच घरी मिली असं आमचं म्हणणं आहे.
बोलवा ना तिला इकडं मग.
हा, बोलितो ना. ए प्रिया,
काय नाना?
पाणी आण, पाणी त्या आण बोलीसत पाणी.
हो हो आणते.
आता काय तुमची इच्छा असेल तर आपण बसू बैठक.
नाही नाही, चांगले नाही इच्छा काय, आम्ही सुद्धा त्याच मार्गाला आहेत की.
आपलं नाणं तुम्हाला सांगायला नको, चोवीस तास गॅरेंटी.
अहो किती केलं तर जुनं सोयीस पण आहे असं आहे.
शेती काय विषय नाहीये, एकुलती एक पोरग काय शेती भरपूर आहे.
शेती शेतीत शेती तर बघ, आणि जुन्यामध्ये जेवढं सोयीर पण चांगलं होईल ना, ती परून पारख्याचं होत नाही बरं का.
पण हे जुन्या हे जुन्या माणसालाच कळतं.
पाहुण्यांना बी दे. आणि खुर्च्या आण, ते ठेवून देईन खुर्च्या, आणि इथं बस जरा शिक. काय विचारायचं असलं तर विचारून घ्या.
काय करते तू?
मी सेकंड इयरला आहे, कॉलेजला जाते, बी एस सी करते.
तुला काय विचारायचं असलं तर विचारून घे.
तुम्हीच विचारा, मी नाही विचारत काय.
लईच वडिलावर जबाबदारी टाकतोय पोरे.
तर मग आपल्याला वाटतंय ना नको आपल्याला परत उद्या घरी आल्यावर
नाही पण जमाना असा आहे, युकुमेरांनी बोललो पाहिजे.
मन मोकळं.
हा, त्यांना आयुष्य कडल न्यायचंय ना.
आपला काळ वेगळा होता, आपला पाळ वेगळा होता, बापाने आणि तर आपण जाऊन उभं राहायचं.
अगदी अगदी. आता तसं नाही, तीन बारे असे वाकून बघत्यात, इकडे बघत्यात. आता जमाना फार विचित्र झालं हो,
ते काय परत लोक त्याच्या मनात दुसरं कुठं असलं तर
त्याच्यामुळं पुढं सुरळीत चालतं.
जमाळ आता. पहा तुमचं आता सगळ्यांचं मिटिंग मिटिंग घेऊन काय असेल ते मग मग हा चर्चा करून सांगा, मग आपण बैठक बसू.
हा हा, आम्ही चर्चा करतो ना. चर्चा केल्यावर चर्चा केल्यावर तुम्हाला निरूप देतो आम्ही.
येऊ का मग?
हा, या ना.
लांब जायचं अजून मला.
बर बर, सावकाश जा.
कुत्र मित्र सांभाळा जरा.
नाही नाही, मी आहे नाही तो उभं कुत्र्यापाशी. त्या पडालून चला, या पुढे.
बरं तेवढं निरोप करा.
आमचा विचार झाला, हा आमचा विचार झाल्यावर तुम्हाला निरोप देतो काय.
हा.
आणि यायला आता मार्ग सोपा झाला तुम्हाला.
हा जवळच आहे.
आजी, ते आत्ता आले होते मगाशी, ते कोण होतं?
काय म्हणते? ते जोडीदार येतं.
नानाचे.
हा.
त्यांनी मला बघायला का बोलवलं?
मग आता तू वयात आलेली लग्नाच्या, लगीन करायचंय.
माझं थर्ड इयर बाकी, मला लग्न नाही करायचं अजून.
करावं लागेल, वयात आलेले.
तू सांग ना नानाला, तू सांग ना. तुझं ऐकतात नाना, मला नाही करायचं लग्न.
बरं सांगते ना.
आणि तो कसला मुलगा होता, मला नाही आवडला तो. मी नाही करणार त्या मुलासोबत लग्न.
नाही नाही आवडला?
नाही आवडला मला तो.
बरं मग बघू.
तू बोल नानाला आजच, मला लग्न, तिला लग्न नाही करायचं, तिला शिकायचंय म्हणून.
काय बोलू? काय? बरं आता असंच असतं, पटलं तरच करीत असतात ना.
पण मला नाही पटला ना तो.
आणि मग नाही पटलं तर नका का पटना, जेव्हा पटन तेव्हा तर करशील ना. अशी ये जा असतेस.
तू सांगशील ना?
हा, ये जा असते.
तू सांग, मी चालले आता, पण तू नक्की सांग हा. मी जाते, मला अभ्यास करायचा आहे.
तुमचा.